Kalpana's cooking corner मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चिमकुरेच्या देठाची भाजी. आपण जे चिमकुऱ्याची भजी करतो आणि देठ उरतात त्या देठाची भाजी करणार आहे. हे चिमकुऱ्याचे देठ निवडून घ्यायचे आहेत. सर्व निवडून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चिमकुरा हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. ज्यांना मुतखडा आहे त्यांनी तर आवर्जून चिमकुऱ्याची पान खावे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकायचं, थोडा ठेचलेला लसूण, कांदा घालून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार काळं तिखट, हळद, लाल तिखट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले तेलात व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला निवडलेले चिमकुऱ्याचे देठ टाकायचे आहेत. हे टाकल्यानंतर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण ते देठ अगोदरच मऊ असतात आणि त्यालाच थोडं पाणी सुटते. चिमकुऱ्याचे देठ परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेली मूगडाळ टाकायची आहे. मूगडाळ मी अगोदर 10 ते 15 मिनटं भिजवून घेतली आहे. मूगडाळ टाकल्यानंतर चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यात शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ टाकून 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. छान वाफ येत आहे. आता आपण त्याच्यावरती एक झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. भाजी छान शिजली आहे आणि वाफसुद्धा येत आहे. तयार भाजी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि खायलासुद्धा छान लागते. भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा.